आमच्या मुळावरच उठले, कारण की तो म्हणतो माझी जमीन आहे, ही तर जमीन आपण कसं काय मग चौदा वर्षांनी आपल्या नावावर झाली.
हं. आता तुम्हाला भविष्यात त्यांच्याकडून त्रास आहे असं तुम्हाला वाटतं का?
हा, त्रास आहे, मानसिक त्रास आहे सारखा.
आता हे भयानक आहे. तसं तुम्ही वृद्ध दाम्पत्य कर तर इथं राहता आणि हे पाहिलं जर आपण
हा, ती मंडळी आहे तिथं बसली,
हं. म्हणजे ही आग जर वेळेत विझवली नसती तर कदाचित
सगळंच पेटलं असतं, गाया बी आणि ही बाई या गाडीचा स्फोट झाला असता साहेब.
हं, हं. नमस्कार. काल अ, या ठिकाणी काहीतरी रात्री घटना झाली होती दगडफेकीची आणि जाळपोळीची. नेमकी काय विषय आहे तो?
हो, काय आहे ना, विनाकारण आत्ता माझी निकाल झाल्यामुळं तहसीलदार साहेबांनी जो निकाल अं, जमिनीचा निकाल दहा दोन हजार दहाला आमची नावं कमी केली होती.
निकाल म्हणजे कसला थोडंसं? हं. बर. हं.
पूर्वीचे जे तहसीलदार साहेब होते त्यांनी काही त्यांच्या पद्धतीने केला असेल ते आम्हाला माहीत नाही. व त्याच्यानंतर आत्ता चोवीसमध्ये आपला निकाल झाल्याच्या नंतर त्यांनी मग काल असं आढळून आलं का डायरेक्ट येऊन पहाटे पहाटे दगडफेक केली, जाळपोळ केली व बाकीचे मुद्दे हे करून आम्ही डायरेक्ट ओतूर पोलीस स्टेशनला फोन केला.
हं. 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 ज्यावेळेस जाळपोळ झाली त्यावेळेस घरात कोण कोण होतं?
अं, त्यावेळेला घरात आम्ही सर्व होतो, आम्ही जेवढी इथं सात आठ दहा माणसं आहेत तेवढी होतो.
हं.
लहान पोर
मग ती घटना लक्षात कशी आली आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला जाग कशी आली किंवा ती घटना लक्षात कशी आली?
दगडी टाकले आली
दगडी टाकल्यामुळे
हं.
आणि
आवाजाने आम्ही जागे
आवाजाने आम्ही जागा झालो.
दगडफेक झाल्यामुळे जास्त आवाज आला, आवाजानुसार उठले गेले.
आणि
हं.
हा,
कुत्र्यांनी पण हे झालेले त्याच्यामुळं,
आणि जाळपोळ झाली त्यावेळेस तो छोटा पोरगा पण होता घरात.
हा, बारीक पोरगा पण होता तो.
हो, त्याच्यामुळं असा असा विषय झालेला आहे.
हं, हं. हं.
आपल्या
दगड मोठे मोठे टाकले गेले, त्याच्यामुळं
त्याच्यामुळं बाकीच्या
नाही, पण हा वाद नेमकी कशाहून आहे?
कुत्र्याने सावध
<coughs>
जमिनीच्या प्रकरणावरून
जमीन
काय आहे ते थोडंसं डिटेल सांगा भाऊ, काय आहे? हं.
जमीन आहे ना सरांसर स म्हणजे कंपल्सरी म्हणजे चो चौपन्नपासून मारती घेऊन व जाणार घेऊन.
नाही नाही, तुमचं गाव डेंगूर आहे बरोबर?
हो,
गाव
हं.
गावडिंगवर आहे.
आणि गट नंबर कुठला आहे हा?
सर्वे नंबर सत्तावीस व तीस,
बर. आता याचा काय नेमकी विषय आहे थोडंसं सांगा.
सत्तावीस व तीस. त्याच्यानंतर आहे ना ती जमीन मैकुळ कायद्याची जमीन आहे ऑलरेडी.
हं.
त्याच्यानंतर दोन्ही भाऊ सात भरायला आहे. त्याच्यानंतर आहे ना डायरेक्ट चोवीस दहा साठला बत्तीस गची केस झाली, तिची पण कागद मग आपल्याकडं आहेत.
हं.
महत्त्वाचा भाग म्हणजे असं. आणि त्याच्यात पण मुद्दा आहे का माझा धाकटा भाऊ जाना घेऊन कुळे, तर जाना घेऊन एकाहत्तर साली वारले.
हं.
एकाहत्तर साली वारल्याच्या नंतर बाकीचे हप्ते भरायचे राहिले होते, तिच्यावरती बारा हप्ते ठरलेले आहेत. एकाहत्तर साली वारल्याच्या नंतर जानकाबाई जनार्दन सुकाळे पार डायरेक्ट सात भरायला आले. सात भरायला आल्याच्या नंतर फाळणी बारा पण आहे तिचा दोन्ही गाठांचा सत्तावीस व तीस. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे का बहात्तर त्र्याहत्तरला दोन्ही पण मारुती घेऊन व जानकाबाई हे दोन्ही आलेले आहेत आणि दोन्हीचाही फाळणी बारी झालेला आहे ऑलरेडी.
हं.
आणि फाळणी बारा झालेला असताना दोन हजार दहाला आमची नावं कमी करण्यात आली.
बर. ती कशी काय कमी झाली?
त्यांनी तेहतीस पंच्याहत्तर फेरफार तयार केला होता. तर त्या फेरफारमध्ये दोनशे छत्तीस नव्याण्णव दावा चालू होता.
हं. कशाच्या आधारावर केला होता पण?
त्याच्यात एक अष्टमास हिस्सा मागितलेला होता.
हं.
एक अष्टमास हिस्सा कोर्टाने दिलेला नाही, दावा डिसमिस आहे ऑलरेडी.
हं.
त्यांनी चुकीची पद्धत वापरलेली आहे त्याच्यात.
आम्हाला का नाही कळतं नाव
हं. मग त्यावेळेस तुम्हाला ते लक्षात नाही आलं का?
आम्हाला नाही, आम्हाला बिगर नोटीस काढता डायरेक्ट निकाल, डायरेक्ट
नाही आलं नोटीस, काहीच नाही आलं आम्हाला,
नोटीस नाही काय नाही?
आम्हाला नोटीस
काहीच नाही,
काहीच नाही आलं
बिटीस काहीच नव्हती साहेब.
डायरेक्ट सात बाराला कंस.
आम्हाला नोटीस नाही, कोणी
बर बर बर.
मग त्याच्यानंतर आम्ही प्रांत साहेबांना
पण नाही.
म्हणजे तत्कालीन जे काय प्रशासकीय अधिकारी असतील त्यांची ती चुकी होती.
हो
हा,
हं.
चुकी पूर्णतः होती आणि जमीन कुळ कायद्याची दोन कुळं असण्याच्या नंतर एक कुळाला काढायचा अधिकार नाही आहे.
हं. हं.
आणि महत्वाचा मुद्दा असा होता का काढायचं होतं तर ते मारुती घेऊनच काढायचं होतं.
बाकीच्यांना त्याचा कुठलाही अधिकार नाही आहे किंवा नव्हता. मग जर तसा अधिकार होता तर त्यांनी फाळणी बारा आपल्याला करून द्यायलाच नको होता.
कधी झाला तो?
बहात्तर साली या बघा सत्तावीस वतीचा फाळणी बारा आहे, डायरेक्ट फाळणी
बहात्तर साली फाळणीवर झाला.
बर बर बर.
बारा सह आहे मुद्दा, आणि दोन्ही गटांचा आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर संजय शिवाजीराव काळेंनाही काही जमीन दिलेली आहे दोन्ही ठिकाणी.
बर.
आम्ही याच
याच गटातली
याच गटातली
याच
गटातली आहे, पुढच्या गटातली सुद्धा आहे.
सहा आहे. त्याचा
ती विक्री कोणी केली?
त्याच्यानंतर हा
ती विक्री कोणी केली?
विष्णू मारुती सुकाळे.
विष्णू मारुती सुकाळे त्याचाच
विष्णू मारुती सुकाळे.
बर बर बर.
भाऊ आहे
हं,
आणि त्याच्यानंतर म्हणजे आपण सर्व मुद्दा आपल्या दोन हजार दहाला त्यांनी आधीच आपण तंटामुक्तीला अर्ज दिला होता.
माग मारुती.
तंटामुक्तीची लेखी आपल्याकडे आहे ऑलरेडी आत्ताही पण मुद्दे अधिक त्याच्यात खोटे नाटे कंप्लेंट करून आपल्याला विनाकारण त्रास देत आहे.
हं, हं,
हा,
हं,
आणि ह्या त्रासामुळे ना आम्हाला आंतिक अनेक मानसिक त्रास होत आहे. आणि त्याच्यावर रात्री डायरेक्ट दगडफेकच झालेली आहे मुद्दा मुद्दा म्हणजे त्याच्यामुळे ना प्रत्येक शासनाने आणि
हं. नाही, आता आपण पुढं समजा थोडंसं जमिनीच्या मुद्द्यात पुढे येऊ, मग त्यानंतर पुढं काय झालं?
त्याच्यानंतर पुढं आपण
म्हणजे तुम्हाला नोटीस आली नाही, डायरेक्टली त्यांनी फेरफार करून नाव हे केली,
हो हो
नाव आहे काहीच आम्हाला काहीच नाही.
पुढं काय केलं मग आता? हं.
त्याच्यानंतर आहे ना आत्यांनी एक दावा लावला, बाकीच्या दाव्यांमध्ये आम्ही सामील झालो.
आम्ही
त्याच्यानंतर सगळे विरुद्ध दावे गेल्याच्या नंतर शेवट आपण आम्ही आपल्या सरकारकडे धाव घेतली मंत्रालयात.
बर.
मंत्रालयात अर्ज टाकल्याच्या नंतर तिथून अर्ज आला, त्याच्यावरती इन्क्वायरी झाली. इन्क्वायरी झाल्याच्या नंतर तहसीलदार साहेबांनी दिलेला निकाल एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित आहे.
हं,
आणि महत्त्वाचा भाग म्हणजे त्याच्यात आहे ना कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही पॉईंटचा त्याच्यात हे नाही आहे का बुवा चुकीचा आहे असा मानण्याचा उपदेश नाही आहे. आणि त्यांचं जर म्हणणे असेल चुकीचं तर त्यांचाच भाव मारुती घेऊन सुकाळे यांनी डायरेक्ट प्रतिज्ञापत्र करून दिले, कोण कुठं हिस्सा करतोय, सगळ्यांच्या सह्या आहेत त्याच्यावरती ऑलरेडी.
हं, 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 हं,
हा पण मुद्दा आहे. आणि प्रत्येकाचा ताबा आहे त्याच्यातही लिहिलेलं आहे मुद्दा. अधिक आजूबाजूवाली सुद्धा आमची शेरकर कंपनी असेल किंवा वारुळे कंपनी आमच्या शेजारी आहेत. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे आम्ही त्यांना विनाकारण त्रास देत नाही, त्यांनी आम्हाला त्रास देऊच नाही कुठल्याही व्यक्तीने.
हं, हं.
फाळणीबार आहे, गुन्हाकार बुकी आणि विनाकारण त्रास द्यायची ही मानसिक विनाकारण त्रास चाललेला आहे.
मग आता एक क्षेत्रावर ताबा कोणाचा होता पहिल्यापासून?
आपला ताबा आहे,
आपला ताबा आहे.
बर.
आपला ताबा आहे चौदा वर्ष
ताबा आपला आपलाच आहे.
हो
हं.
आम्ही ताबा ठेवला.
चौदा
आणि नावं तुमच्या आता सातबारावर चढली, सातबारा सदरच्याकडे.
हो ना, नावं
हं,
आधीपासून आहे, जुन्या
सातबाऱ्यावर रास्ता आलेत,
हं,
जुन्या काळापासून.
पूर्वीपासून नावं आलेली आहेत.
हा जुन्या
हं.
कारण एकाहत्तरला जाणार वारला
काळपासून आहे, पण त्यांनी नाव
पूर्वीपासून आपल्या सातबारा नाव.
त्यांचा आहे, आपल्याकडे आहेत.
उडवलं चौदा.
थांबा थांबा, एका एकानेच बोला. हं, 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 हं,
पूर्ण मुद्दा आहे त्याच्यातले मुद्दे काही चुकीचे नाही आहेत. आणि नसन तर स्थळ पाहणी करण्यात यावा डायरेक्ट, आणि नाही तर मग सीबीआय इन्क्वायरी द्यावा त्यांनी आपल्याला.
हं.
आपला हाय पण मागणी आहे त्याच्यात.
नाही, जर समजा त्यांना हा निकाल मान्य नसेल तर त्यांनी वरच्या कोर्टात त्यांना आहे ना अधिकार.
प्रांतक अपील चालू आहे, अपील चालू असताना खोट्या नाट्या न्यूज देतात, विनाकारण त्रास आहे.
हं, हं, हं.
आणि राजनैतिकवाल्यांनी याच्यात लक्ष घालण्याचा काही प्रश्न नाही. हा आमचा वैयक्तिक भावकीचा प्रश्न आहे, घरातल्या कुठ
नाही नाही, राजकीय काय संबंध तुमचा
हा,
हा आमचा घरातला वैयक्तिक प्रश्न आहे.
समजा वैयक्तिक काय? हं, हं,
इथल्या कुठल्याही राजकीय पक्षांनी किंवा विनाकारण त्रास देण्यापेक्षा किंवा बाहेर कुठं न्यूज घेण्यापेक्षा त्यांनी यावा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना विचारावा
पक्षांनी
हं,
पूर्णतः. अधिक आमच्या गावात त्यांनी माहिती घ्यावा किंवा गावातली जे पुढारी चार त्यांना विचारावं. जर कोणालाही विनाकारण त्रास द्यायचा असेल किंवा सबनीस साहेबांना असो किंवा तलाठी साहेबांना असो, मुद्दे पहिले शोधायचे. मुद्दे शोधल्याच्या नंतरच बाकीच्यांनी हे करायचं. नाहीतर मला आहे ना डायरेक्ट मी महसूल मंत्र्यांकडे किंवा मंत्रालयात मी जाणार आहे, मला आहे ना यांनी सीबीआय इन्क्वायरी द्यावा. आणि ऑलरेडी मी यांच्यावरती चार अर्ज टाकलेले आहेत.
आणि अर्ज आपल्या सरकारवरून आलेला आहे, डायरेक्ट ऑनलाईन अर्ज आलेला आहे. मुद्दा म्हणजे का मी चुकीचं केलेलं आहे असं कुठंच नाही,
आता या क्षेत्रात काय बेकायदा विक्री पण झालेली आहे का?
आहेत काय झालेली
हम्म.
विक्री झालेली आहेत. आणि महत्वाचा भाग म्हणजे जर त्यांना पूर्ण क्षेत्रावर सगळ्या चारी कुटुंबांची नावं पाहिजे नसेल, चार आज आहे चारी कुटुंबांची नावं पाहिजे असेल तर झालेली खरी स- सगळी र- रद्द करण्यात यावं नऊ एकरची,
कॅन्सल करावं.
हम्म.
आणि चारी कुटुंबांची नावं लावण्यात यावं, हा माझा मुद्दा आहे.
नऊ एकरचे
आणि हां
मग जे क्षेत्र विकलं ते कशाच्या आधारावर त्यांनी विकलं म्हणजे त्यावेळेस?
त्यांनी तेहतीस पंच्याहत्तर तयार झाल्याच्या नंतर तर विष्णू मारुती सुकाळे यांनी जे विकले यांनी यांच्या विषयापुरतंच विकले.
हम्म. हम्म.
आणि नंतर बाळासाहेब नायकुड यांनी जे क्षेत्र घेतले इथं मी हरकत घेतली होती.
हम्म. हम्म.
आधी तिथून आमचा जायचा रोड होता तो सुद्धा बंद केलेला आहे. आजूबाजूच्या कुठल्याही व्यक्तीला विचारायचं, डिंगोरे गावातले किंवा तंटामुक्ती ते स- तसे लेखापडी
हम्म.
आणि त्याला कल्पना पण होती या
आहेत आणि त्याला
हम्म.
विषयाची.
कल्पना होत पण होती. हरकत अर्ज सुद्धा माझ्याकडे आहे आणि ते खरेदी खत टोटल कॅन्सल झाली तर मला त्याच्याशी काही ज्ञान नाही. ज्या वेळेला माझा अर्ज काढून ते
त्या ज्यावेळेस खरेदी झाली त्यावेळेस तुम्ही हरकत घेतली होती का
हो
घेतली होती आम्ही हरकत.
लेखी?
पोलीस स्टेशनला पण गेलो होतो.
हरकत हरकत अर्ज आहेत माझ्याकडं, हरकत अर्ज खोटे नाट्य कंप्लीटही झालेली आहे त्यावेळच्या
बर बर. हम्म.
पोलीस स्टेशन म्हणले
सुद्धा.
हम्म.
सातबारा तुमचा घेऊन या, त्यावेळेस आम्ही काही ती कारवाई करायला तयार आहे.
हम्म.
त्यावेळेला पोलीस स्टेशनने दखल घेतलेली नाही.
त्यावेळेस आमची नावं नव्हती.
मग आताही आपल्याला विनाकारण त्रास केला नाही पाहिजे आणि खोट्या बातम्या या तयार झाल्या नाही पाहिजे.
हम्म.
ते क्षेत्र मला
त्याच्यामुळे ना कायदेशीरच बाब झालेली पाहिजे.
हा, आणि तानाजी याच्या अगोदर सुद्धा आम्ही तानाजी गेलो होतो.
बरं का हो, त्या क्षेत्रावर मला सोसायटी पण आहे.
हम्म.
तानाजी ह्या कारणास्तव तानाजी काय म्हणा तुमच्या कोर्टामध्ये केस चालू आहे.
या क्षेत्रावर त्या क्षेत्रावर
तानाजी कडे ह्या अर्थी माझ्याकडून मला पाच ते ला पाच लाख रुपये मी तुला हे करून देतो.
हम्म.
त्यावेळेस आमचे पैसे नसल्यामुळं आम्ही काही तानाजी गेलो नाही.
आता तुमची मागणी काय आहे?
आता माझी मागणी आहे, जर यांना मला मानसिक त्रास द्यायचा असेल शासनाने मला बारा एकर जमीन आणि पाच कोटी रुपये नुकसान भरपाई द्यावं. चौदा वर्ष मला जे यांनी पळवलेले याची माझी अर्ज ऑलरेडी टाकलेले आहेत, मी मंत्रालयाला तरी टाकलेत, राष्ट्रपतीलाही टाकलेत, राज्यपालाही अर्ज टाकलेले आहेत.
हम्म.
हा माझा मुद्दा आहे. आणि जर त्यांना माहित सगळ्याच कुटुंबाची नावं पाहिजे असेल तर सगळी खरेदी खत रद्द होण्यास पात्र आहेत.
हम्म.
एक तर कुळाची जमीन आहे दोन्ही पार्ट्यांचा, आणि दु मोठा भाऊ जर म्हणतो माझा धाकटा भाऊ कुळे, तर पहिले आमच्या नाही तर मग फाळणी बारा तरी त्यांनी मान्य करावं लागणार आहे.
हम्म.
कारण फाळणी बारा मी घरी गेलेली नाही, भूमी अभिलेखचा फाळणी बारा आहे, त्याच्यावर सही शिक्के, त्याच्यामुळे खोटं नाट्याचा विषय नाही.
हम्म.
त्यांनी कुठेही जावं आणि कुठेही त्याची शहानिशा करावं आणि आपल्याला खोटं करायचं नाही. आणि नाही तर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना येऊन त्यांनी विचारावं, मग मुद्द्यात आपण रास्त आहे कुठल्या व्यक्तीला.
मग आता त्याचा जुन्या भांडणाचा राग मनात धरून रात्री काय नेमकी विषय झाला तुमचा?
जुन्याच भांडणांचा राग धरून हा कारभार झालेला आहे. हा फार शंभर टक्के महत्वाचा भाग आहे.
दगडफेक केली, जाळपोळ केली.
महत्वाचं आहे.
दग
नाही बा, रात्री व दगडफेक झाली तुमचं म्हणणं आहे बा, काय
हा.
हो
त्या ठिकाणी जाळपोळ झाली, ते
हम्म.
हो झालेली,
वेळीच आता ते तुम्ही उठले नाहीत आणि आता ते घर सळ जळालं असतं.
हा,
हो बरोबर आहे.
हम्म.
ओके ओके ओके, आम्ही नसतो.
कारण घर पूर्ण जळालेला असतो. वारवळी कंपनी पण आली, मग ती आजी आली, आधी पोरगा आला होता, त्यांची सुनबाई आली होती.
मग पोलीस आले का वेळेवरती म्हणजे
हा.
हा पोलिसांना फोन
फोन झाला?
हा, आले लगेच आले ते.
केल्याच्या नंतर पोलीस आलेली आहेत.
हम्म. मग आता काय तुम्ही त्यांचा गुन्हा दाखल केलाय का?
हो, गुन्हा दाखल केलेला आहे.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं कोणी केला असावं? तुम्ही त्यांना पाहिलंय का?
संशय आम्हाला त्यांचा जे दुसरं पाहिलं म्हणजे नाही ते पूर्वीच्या बाजूकडून खडे मारले. आणि महत्वाचा भाग म्हणजे असा आहे की बलांवरती खडे मारलेले आहेत, बल खाली पडलेले होते.
हम्म.
साहेबांनी पण येऊन फोटो काढून नेलेले आहेत. जे रात्री वायरलेस आली होती यांनी फोटो वगैरे काढून नेलेले आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे दुसरे आतापर्यंत झालेलेच नाही. नसेल तर कुठल्या व्यक्तीला विचारा, जवळजवळ आम्ही इथं कधीच झालेला मुद्दा नाही हा.
इथं आल्यापासून आमच्या इथं काहीच नाही.
हम्म.
हा, कुणी आलं नाही,
हम्म. म्हणजे या वादानंतरच हे सगळा प्रकार झाला.
हा वादानंतरच उपस्थित झालेला आहे. आणि मला जर मानसिक त्रास दिला, माझ्या अर्ज पण आहे तसे, मला जर मानसिक त्रास दिला तर इथून पुढे शासनच त्याला जबाबदार राहील. अजून त्या अर्जाचा निकाल सुद्धा आलेला नाही. या बघा त्याच्यामुळे ना
हम्म.
नाही, पण आता रात्री समजा दगडफेक केली, जाळपोळ केली.
यांनी कायदेशीर जर मला कुठलं काही झालं तर याला कारणीभूत हेच व्यक्तिमत्व असतील, हे माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे.
उद्या समजा एखादा गेला असं, उद्या ज- जाळपोळ उद्या काय
नाही नाही, जाळ
कारण की हा अर्ज
झालं असं, उद्या बारीक
जाळपोळ केली.
अजून त्यांच्याकडे पेंडिंग आहे.
पोर एवढा एखादा फॅमिली असेल, शे कोणी बघितलं असतं.
त्याच्यामुळे ना कायदेशीर बाबींना आणि राजकारण्यांनी याच्यात डोकंच घालू नाही. आमचा वैयक्तिक भाग आहे महत्वाचा म्हणजे.
मग पहाटे झाल्यानंतर तुम्ही कोणाला आजूबाजूला कोणाला तरी बोलवलं असेल ना?
हो, एका आजी आलेली
हा, मग आजी आली होती ना.
कोण?
होती, वारुळी आजी.
आवाज, आमचा आवाज ऐकल्यावर आजी आली.
तुम्ही आलता का?
हा,
हो.
काय तुम्ही आल्यानंतर काय पाहिलं मग?
सगळं पाहिलं मी, जळालेलं पाहिलं, दगडी पाहिल्या, तिथं काठ्या होत्या त्या पाहिल्या.
हम्म, हम्म, हम्म.
पार पाच वाजेपोतर बसलो मग आम्ही.
आणि महत्वाचा भाग म्हणजे का त्यांनी आपल्याला ना चुकीचे मुद्दे दिलेच नाही पाहिजे, कारण का अर्ज आपल्या सरकारवरून आलेला आहे.
हम्म.
त्यांना वाटतं की यांनी खोटं नाटक केले, तहसीलदाराला पैसे दिलेत, कोण म्हणते पस्तीस लाख दिले, कोण म्हणते चाळीस लाख दिले.
ते
तहसीलदाराला आपण रुपया दिलेले नाही, हा
हम्म.
पैसे आहे का इथं?
मुद्दा आहे.
पैसे नाही इथं.
इथं मग बरोबर आहे ना.
नाही, तो आरोप असतो समजा, त्याचा काही विषय नाही. हम्म.
आणि तलाट्यालाही दमदाटी करायचा काय अधिकार नाही. मुद्दा तुम्ही बघून घ्या, मुद्दे काय आहेत हे बघा, किंवा त्यांनी मांडी घालून बसावा, मी मुद्दे काढून देतोय.
हम्म.
नाही तर मला जर इथून पुढं काही झालं किंवा माझ्या कुटुंबाला साही कुटुंबांमधलं कोणाला काही झालं तर मला सीबीआय इन्क्वायरीसाठी मी अर्ज टाकलेला आहे आणि अजूनही मी अर्ज टाकणार आहे. आणि जर मला नाही इथं न्याय मिळाला तर शेवट मी मंत्रालयात जाऊन बसणार आहे.
उद्या जर समजा मीटिंग दोघांची समोरासमोर लावली तर तुमची तयारी आहे का?
हो, फाळणीवाल्याला माहिती तयारी आहे.
हो, तयारी शंभर टक्के.
ते म्हणले ना पाच दहा गुंठे मागं टक्के मागं पुढं होऊ शकतंय, हाही मुद्दा आहे.
हो,
हम्म.
कारण चुकीची पद्धत वापरायची नाही. शेजाऱ्या बाजारांना विचारायचं खरं काय खोटं काय नसेल तर यांना विचार.
येणार आहे सकाळी म्हणले, सगळी म्हणले येणार आहे.
हा
हम्म.
यांनी कुठं न्यावा तिकडे येणार आहे गाडी भरून, ती
ही जी समझोताची
हा
सगळी शेजारी म्हणले येणार.
मीटिंग आहे ना, ही
हा,
राऊत सुद्धा म्हणला सगळी येणार आहेत,
समझोताची मीटिंग, समझोताची
सगळे शेजारी बाजारी यायला
हे खोटं नाही
जी
तयार आहेत.
करायचं म्हणले, खऱ्याच्याच मागे जायचं आपल्याला.
आणि आमच्या पोराला पण साहेब धमकी देतात.
हा
ही समझोताची जी मीटिंग आहे, ज्या टायमाला मामा त्यांचं त्या बाळू नायकडे जेव्हा खरेदी खत होतं
हम्म.
हो, हरकत घेतली तुम्ही.
तेव्हा आपण स्वतः आम्ही त्याच्या घरी जाऊन बसलेलो होतो माझं सकाळ्यांच्या, तेव्हाही बी आमचा समझोता करण्याचाच प्रयत्न होता.
बर. हम्म.
तेव्हा तेव्हाही बी त्याला म्हणत होतो आम्ही की तुमचं काय असेल ते तुम्ही तुमचं घ्या, आमचं आम्हाला देऊन टाका. तेव्हाचाच विषय होता.
हा,
हम्म, हम्म, हम्म.
त्यांचा त्यांचा समज काय होता का बुवा हे कुटुंब गरीब आहे, हे
मुद्दे त्यांचे वेगवेगळे.
हा
कुटुंब आहे ना काही करू शकत नाही, जेवढं यांना दडपता येईल तेवढं दडपण्याचं काम त्यांना चालू होतं.
हा
हम्म.
मग
आता आता यांच्या या आमच्या साईडने निकाल झाल्यानंतर ते इकडं तिकडं पळत्या वाटा काढायला लागलेत, अजून कोण आरटीआय वाले शोधून आणायला लागलेत, त्याचा काही फायदा नाही.
पळायला लागले. हा
अहो चुकीचे न्यूज घेऊन येणार फायदे नाही, कागद घेऊन बसा म्हणावं कुठं बसायचं तिथं.
जे आहे पेपर ते समोर आहेत. हा, जे समोर बसा, तुमचं काय असेल ते तुम्ही दाखवा, आमच्याकडे जे काय
हम्म.
आणि मी शासनाची शासनाची बांधतो, मी यांच्याशी बांधत नाही.
आहे आम्ही दाखवतो. हो
शासनाकडे मी पाच कोटी रुपये मारले, बारा एकर जमीन मारली, मी शासनाची बांधतो. शासनाने मला निकाल दिलेला आहे, मुख्यमंत्री साहेबांकडून आलेला आहे तो.
हो
यांनी खोटे नाटक करायचं काहीच गरज नाही.
नाही, कोणी असो कायदा हातात घेणं चूकच आहे.
हो.
हम्म.
आणि असं हे जे रात्री रात्रीचे जे रात्री रात्रीचे जे प्रकार झालेत रात्रीचे, तो खूप निंदनीय आहे खरा झालं तर.
त्याच्यामुळे ना मुद्दा कुठेही त्यांना बसायचा असेल ते तंटामुक्तीची लेखी सुद्धा आहे.
ही लोक रात्रीची झोपलेली होती, जे काय बोलायचे करायचे ते माणसाने समोर केलं पाहिजे.
समोर हा, मग आम्ही तेच म्हणलो ना.
ही घरावरती दगडी मारणे, पेटून देणे, ठीक आहे, तो अनिल उठला म्हणून तो अनर्थ टळला, नाही तर
येऊन विचारा ना आम्हाला.
टळला
केवढा अनर्थ झालेला असता,
मुद्दा म्हणजे चुकीचे मुद्दे कोणी करू नये, मांडी घालून बसण्याचा प्रयत्न आहेत, बाकीचे मुद्दे आहेत.
आज मुख्य गाया मेल्या असत्या, त्याचं काय?
चुकीचे मुद्दे जर केले तर ना मी डायरेक्ट
माणसं उद्या
माणसं गेली असती.
बाकीच्या मुद्द्यांवरती घेणार नाही मी.
हा, वायरी जळाल्या असत्या.
आणि अर्जच टाकलेला आहे मी ऑलरेडी.
हम्म.
का मला जर माझ्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीला काय झालं याला जबाबदार शासन राहील आणि हे व्यक्ती राहतील सात बारा तयार झालं हे.
नाही तर त्यांचे जर म्हणणे असेल ना का चारही कुटुंबाची नावाला जे सगळे खरेदी खत कॅन्सल करा,
म्हणजे आतापर्यंत जेवढे झाले तेवढे कॅन्सल करा.
हो, सगळ्यांची मिटिंग घ्या.
तेवढे कॅन्सल करायचे, चारही कुटुंबाची नावाला तयारी. नाही तर माझ्या पार लिखी सुद्धा आहे, प्रत्येक कुटुंबाची लिखी आहे त्याच्यात, कोणाला कुठं हिस्सा दिलाय, कोणाला कुठं काय दिलंय, हा
त्याने जेवढी विकली तेवढी परत घ्यायची आणि परत नावं लावायची
हा,
सगळ्यांची नावं
सगळ्यांची.
सगळ्यांचे सेम हिस्से करा.
लावायची तयारी माझी, मान्यता आहे, मी बसायला आहे ना तयार आहे.
आम्ही तयार आहे त्याला.
विष्णू मारुती सुकाळे यांनी न्याय दिलेली आणि त्यांनी चुकीची विकलेली असं आहे काही नाही, काळ्यांना चुकीचं विकलेलं हा मुद्दा नाही, याच्यात हिस्से तसे पडलेले आहेत.
काळ्या
आणि जे पूर्वी विषय पडले त्यानुसार
हा, त्याच
हा
त्यांनी विक्री केली.
हिशोबाच्या
त्याच्यानुसारच आहे,
त्यांच्या
विकलेलं आहे त्याप्रमाणे.
कागदात चुकीचं काहीच नाही.
हिस्सानुसारच दिली त्यांनी.
उलट ते काळे साहेबांना काही जमिनीवरती ताबा नाही त्यांना सुद्धा.
त्यांचं नाही चुकीचं काही, त्यांचं सुद्धा नाही येत आबा काही ठिकाणी.
जिथं शंभर गुंठे खरेदी करते ना तिथे तीस तीस पस्तीस गुंठ्यावरती ताबा आहे.
त्याच्या काही जमिनींवर जमीन नाही.
त्याच्यामुळे चुकीचे मुद्दे वापरलेले आहेत, तिथं सुद्धा केशी चाललेले आहेत खोट्या नाटे. त्याच्यामुळे ना डायरेक्ट स्थळ पाणी करण्यात यावे आणि नाही तर सीबीआय इन्क्वायरी फार मला पाहिजे. मी मंत्रालयात जाऊन बसणार, मान मी अर्ज टाकलेले आहेत ऑलरेडी, तीन चार अर्ज माझे आता पेंडिंग आहेत.
हं.
राज्यपालचा अर्ज पेंडिंग आहे, कलेक्टर साहेबांना अर्ज आलेला आहे, जमाबंदी अधिकाऱ्यांकडे अर्ज आलेले आहेत. मला माझी मागणी मला सीबीआय इन्क्वायरी पाहिजे, कारण की हे मुद्दे चुकीचे होणार आहेत आणि आत्ताच झालेले आहेत नाही, अशा अनेक बार जुन्या खोट्या नाट्या सगळ्या कंप्लेंट माझ्याकडे आहे ऑलरेडी. मी तिच्यात ऊस गेला होता, ऊसाची बिलं सुद्धा आणि पीक पाण्याला सुद्धा ऊस लागलेला आहे तो.
हो
म्हणजे याच्या अगोदर सुद्धा त्यांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे का?
हो, त्रास दिलेले
हो,
हा,
आहेत खोट्या नाट्या कंप्लेंट माझ्याकडे भरपूर आहेत.
फार म्हातारी
खोटं कोणच्या पण खोटं नाही त्याच्यावर कंप्लीट केलेलं आहे.
वडील वारल्यापासून आम्हाला त्रास आहे.
म्हातारी होती तसं त्या रातच
एकाहत्तर एकाहत्तर सालापासून
तसं तसं
कंच काठून न्यायचा, मोठाले मोठाले कंच.
त्रास आहे आम्हाला, एकाहत्तर साला.
तेव्हा ते
त्याच्यामुळे ना मुद्दे सगळे चुकीचे
बायांना
अं, हे
आहेत,
पुढे करतात, बायांना डायरेक्ट
नव्हतं.
हं.
मुद्दे चुकीचे करून आहे ना फायदा नाही होणार.
बायांना पुढे करायची, बापे मागे राहायचे.
नाही तर ना इथून पुढे
नाही, त्यांच्या बायात पुढं असतात,
हा, बाया पुढे, बापे
कायदेशीर
बापे नाही इथे.
नसतात.
आणि चुकीच्या पद्धतीने जर वापरले तर मला सीबीआय इन्क्वायरी पाहिजे, हा माझा महत्वाचा मुद्दा आहे.
हा, बापा नसतो.
मी मंत्रालयात जाऊन मांडी घालून बसणार आणि राजनीतिक लोकांनी याच्यात लक्ष घालण्याची गरज नाहीये. हा आमचा वैयक्तिक विषय आहे. आणि राजकारणी लोकांनी जर विषय घातला, म्हणजे लक्ष जर घातलं याच्यात किंवा कुठला मुद्दा जर त्यांनी उचलला तर मी डायरेक्ट कायदेशीर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्याचे आदेश मागणार आहे. कारण माझे अर्ज ऑलरेडी दिलेले आहेत आणि मी मुख्यमंत्र्यांसाहेबांपाशी जाणार आहे. अजितदादा असतील किंवा बाग आपले शिंदे साहेब असतील, मागणी.
हा, एक नाही शिंदे साहेब
तो
आणि त्यांनी काही
आणि इथून पुढे जर माझ्या आहे ना
म्हणतो ताबा नाही, ताबा नाही, मग घर
नाही ना,
कुठल्याही व्यक्तीला जर काही झालं
कुठे,
पण रात्री रात्री असं करून उपयोग नाही ना.
तर यांच्यावरती गुन्हा दाखल केले जातील, गेलेच पाहिजे ना, असे माझे अर्ज सुद्धा आहेत.
उद्या काही झालं तर
झालेच पाहिजे.
घर काय रस्त्यावर आहेत का विकले?
जबाबदार तो राहील.
हा
हा.
चार पाच पिढ्या झाल्या तिथं, मग एवढा त्रास नाही.
उद्या काही झालं तरी जबाबदार आम्ही माझं
पाचच घर, पाचच
हा.
हा,
सुकळ्याला धरणार.
राहिले.
त्याच्यामुळे ना बाकीचे मुद्दा करण्यापेक्षा ना आजूबाजूच्या पूर्ण व्यक्तीची इन्क्वायरी झाली पाहिजे, पूर्ण व्यक्तीला विचारलं पाहिजे.
हं.
अर्ज चुकीचा आलेला असा काहीच नाहीये, आपल्या सरकारवरून अर्ज आलेला आहे आणि ऑलरेडी त्यांच्या मी मागणी केली होती, मला भूमिहीन करायचा अधिकार दिला कोणी हो कसा, हा मला त्यांनी सांगण्यात यावा कुठल्या व्यक्तीने.
हं.
तर तहसीलदार साहेबांनी जुनी नवे कागद एकोणीसशे पन्नास सालापासून कागद उचलली उचकल्याच्या नंतर निकाल दिलेला आहे मला, पूर्णतः पूर्ण माहिती घेऊन निकाल दिलेला आहे, चुकीचा निकाल दिलेलाच नाही त्यांनी.
नाही, निकालात त्यांना काय अडचण असेल तर त्यांनी वरती जावं ना.
हो,
हो.
हं.
कारण वस्तुस्थिती बघा, कागद बघा, आहे कोणची बघा, तुम्ही प्लॉटवर या, तिथे विचारा, इन्क्वायरी करा, गाव पातळीवर या.
तंटामुक्तीवालाही बोला, बाकीचे जे अनेक दहा लोक असतील त्यांनाही बोला. विनाकारण त्रास देऊन फायदा नाही कुठल्याच व्यक्तीला, कारण हे चुकीचं चाललेलं आहे आजपर्यंत. आणि शासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हे जर झालं होतं चुकीचं, कारण चौदा वर्ष त्यांना जर येता नाही आलं, पहिल्या शासनाला मी त्यांच्याकडे गेलो होतो ना, मग मला विनाकारण त्रास द्यायचे कारणच नाही काही.
हो,
बर.
हा विनाकारण त्रास चाललेला आहे. मानसिक त्रास जर झाला कुठल्या व्यक्तीला काय झालं याला जबाबदारी हेच व्यक्तिमत्व असतील, दुसऱ्या व्यक्तिमत्वाला मी विचारणार नाही. आणि त्यांनी कागद घेऊन बसावं माझ्या सांगते कुठे.
तुम्ही सगळे त्यावेळेस एकत्र बसले होते का कधी?
हो, एक दोन बारा गेलो होतो, बाळासाहेब नाईक कुठे होते, त्यांच्या खरेदी खताला मी हरकत घेतली होती.
बसलेलो होतो.
बरं, मग तेव्हा काय झालं सांगा
बाळासाहेब नायकोडे
त्यावेळेला कमी जमीन देत होते, अधिक माझ्याकडे दहा बारा लाख रुपये मागत होते. हाही मुद्दा होता जमीन दे, कारण
सात लाख मागितले,
नाही नाही दहा लाख रुपये मागितले.
नाही नाही दहा लाख रुपये मागितले.
दहा लाख
जमीनच नव्हते
हम्म.
मागितले.
तिथले.
हो.
त्याच्यामुळे ना मुद्दा असा होता. आणि महत्वाचा भाग म्हणजे मी त्यांच्याकडे ना माझी बापी इस्टेट मागत होतो, आजाची इस्टेट माझी ना, आजही माझा अर्ज आलेला आहे. आजाच्या इस्टेटवाले सुनील रामचंद्र सुकाळे यांची वारस नोंद करायची नाही तेव्हा असा अर्ज आलेला आहे डायरेक्ट.
हम्म.
आणि भूमिहीन करण्याचा अधिकारच नाही. दोन कुळं असतं ना, एक कुळाला काढायचा अधिकार कुठल्या कोर्टाने कुठल्या न्यायालयाने दिला असं मला दाखवून द्यावं त्यांनी. दोन कुळं आहेत ऑलरेडी. मारुती घेऊन जर म्हणतोय का माझा धाकटा भाऊ कुळ आहे, तर यांनी नको ते त्रास देऊ नये ना, विनाकारण हा त्रास द्यायचं काम चाललेलं आहे. आणि या त्रासावरती ना नाही तर मला सीबीआय इन्क्वायरी भेटावा असा मुद्दा आहे पार डायरेक्ट. माझी मागणी आहे अशी त्यांना. आणि चुकीचं बोलतोय असं काहीच नाही. या बघा शेवटच्या पॉईंटला इथं फार म्हणलेलं आहे, मारुती घेऊनची सही आहे, तोच म्हणतोय माझा धाकटा भाऊ कुळे आहे डायरेक्ट. आणि तहसीलदार साहेबांचे सही शिक्के निसते एक कागद घेऊन बत्तीस दोन कुळं असल्याशिवाय बत्तीस सुद्धा बनत नाही. हे कायदे ते
हम्म.
एकोणीसशे चाळीसचा कायदा आहे, त्यांना मला पूर्ण कायदा वाचा. खोटे नाटे कायदे करून किंवा खोटे नाते मुद्दे घेऊन काही उपयोग नाही. किंवा शेजाऱ्यांना येऊन विचारा, तुम्ही गावात न्यूज नका घेऊ, तुम्हाला यायचं प्लॉटवर या विचारा काय मुद्दे आहेत, खरे काय आहेत.
हा, शेती.
शेजाऱ्या बाजारांना विचारा, खालतून मारुती पाटील शेरकर राहते, राहुल शेरकर राहते, रवी शेरकर राहते, जे बाकीची मंडळी शेजारी बाजारी, पूर्वेला कोणी, पश्चिमेला कोणी, उत्तरेला कोणी, यांना विचारा. अजून किती खोटं करायचंय? आता झालेलं खोटं हे कमी झालेलं आहे का? विनाकारण त्रास आहे मानसिक. आणि कुठल्या पण आहे ना शासकीय नेत्यांनी जरी लक्ष घालायचं असेल तर त्यांनी नाण्याच्या दोन्ही बाजू पाहिले पाहिजे, एकच बाजू पाहून मुद्दा नाही काही. किंवा बत्तीस त्यांच्या नावाचं नाही, खोटं चालली नाही, खोटं नाटक लय करताय ते मला मुद्दे काय. शेजारी या बसा सामने, माणसं बोलवा, आम्ही पण येतो, तयारी आहे माई यायची. जिथं बोलवते ना तिथं माई यायची तयारी आहे, पण खोटं करायचंच नाही.
खोटं नाट हे त्यांनी केलं होतं दोन हजार दहा साली, ज्या टायमाला आपली नावं कमी झाली मामा, त्या टायमाला खोटं नाटक त्यांनी तहसील वगैरे जे कोण असतील ना त्या टायमाला हे सर्व त्यांनी मॅनेज करून
तेव्हा सातबारा त्यांनी केला
आणि मुद्दा म्हणजे
आपली नावं उडवली होती.
लावली.
आणि तो ब्लेम आता आपण रेग्युलर जे आहे, जे आपलं वडिलोपार्जित आहे ते रीतसर आम्ही केल्यानंतर ते आमच्यावर ब्लेम करतात, ते हे चुकीचं आहे.
मुद्दा म्हणजे यावा का नाही नाही भूमी अभिलेखनी सुद्धा आहे ना, भूमी अभिलेखनी जो फाळणी केलेली आहे त्याच्यात सुद्धा लिहिलं एक ते त्र्याण्णव तेराशे ब्याण्णव पर्यंत आहे ना फाळणी बारा झालेला आहे. तो चुकीचा आहे का खरा आहे का खोटा आहे तो त्यांनी शोधावा, त्यांना पाहायचा असेल त्याच्यात कलम लिहिलेली आहेत.
हा,
मुद्दे कलम्यानुसार चालावा त्यांनी डायरेक्ट कायदेशीर पुरुषीचा. आणि महत्वाचं म्हणजे आजच आमची आम्ही जमीन वाय होते असं काही नाहीये. माझं वय आज पन्नासशे, पंचवीस दोन चौऱ्याहत्तरची माझी जन्मतारीख आहे. हे जर चुकीचे मुद्दे चाललेले आहेत आणि एक अष्टमास विषयावरून दावा डिसमिस आहे, मग पूर्ण जमीन दिली कुठं? शेजाऱ्यांना येऊन विचारा, खोटं नाटक करावं पण किती करावं?
मला त्यांचे आयुष्य गेलं.
आणि आता माझं नाव सुद्धा नव्वद साली लागलेलं आहे माझे वडील वारल्यानंतर सात बाराला.
तेव्हा हे चुकीचे पॉईंट चाललेले आहे, तेव्हा शासनाने याच्यात जरी लक्ष घालायचं असेल तर डायरेक्ट मला सीबीआय इन्क्वायरी द्यावा, नाही तर शासनाने येऊन पूर्ण इन्क्वायरी करावा.